ज्योतिषशास्त्रानुसार तांदळाला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व आहे. या तांदळांना पूजेमध्ये अक्षता असे म्हणतात. कोणत्याही धार्मिक कार्यात अक्षताचे पूजन केले जाते. याच अक्षता धनसंपत्तीशी देखील जोडल्या जातात, कारण तांदळाला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि देवी लक्ष्मी धनाशी संबंधित आहे. देवी लक्ष्मीची कृपा झाली की धनसंपत्ती येते, आर्थिक अडचणी दूर होतात असे मानले जाते. त्यामुळेच लक्ष्मीपूजनाच्या वेळीसुद्धा देवीला तांदळात पूजली जाते. त्यामुळे लक्ष्मी देवी जिला धनसंपत्तीचे प्रतीक मानले जाते तिला तांदळाचे देखील प्रतीक मानतात. म्हणूनच तांदळाचा धनसंपत्तीशी संबंध आहे. तांदळाच्या डब्यात पैसे ठेवल्याने त्याचा कसा लाभ होतो, तसेच कशा प्रकारे पैसे तांदळाच्या डब्यात ठेवावेत ते आज पाहूयात. तांदळाच्या डब्यात पैसे ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते आणि आर्थिक उत्पन्न वाढते असे मानले जाते. तांदूळ हे देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्याने तांदळाच्या डब्यात पैसे ठेवल्यास देवीची कृपा होऊन आर्थिक स्थैर्य टिकण्यास मदत होते असे मानतात. तांदूळ तर साधे धान्य आहे अशा प्रकारे अनेकजण त्याच्याकडे पाहतात. मात्र या तांदळाचा आपल्या आर्थिक बाबींशी देखील संबंध असू शकतो याचा विचारही काहींनी केलेला नसेल. परंतु तांदळामध्ये जर तुम्ही पैसे ठेवले तर देवी लक्ष्मी प्रसन्न होतेच, शिवाय पैशाला पैसा लागतो, म्हणजेच तुमच्या धनात वाढ होऊ लागते असे शास्त्र सांगते. तांदूळ हे ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्याने तांदळाच्या डब्यात पैसे ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपा होते अशी मान्यता आहे. त्यामुळेच तांदळाच्या डब्यात 1 रुपयाचे नाणे अनेकजण ठेवतात. देवघरात अनेकजण देवी लक्ष्मीची मूर्ती तांदळात बसवतात. शिवाय वाटीत तांदूळ घेऊन त्यात चांदीचे नाणे आणि 1 रुपयाचे नाणे ठेवतात. यामुळे पैशाची चणचण कमी होते आणि घरात धनसमृद्धी येते असे मानतात. अनेक जण कर्जबाजारी असतात. अशा लोकांना ज्योतिष तांदळाच्या पुडीत नाणे किंवा पैशाच्या नोटा ठेवून ती पुडीत आपल्या देवघरात किंवा कपाटाच्या तिजोरीत अथवा व्यवसाय करत असल्यास आपल्या दुकानाच्या गल्ल्यात ठेवण्याचा सल्ला देतात. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन धनसंपत्तीचा आशीर्वाद देते अशी मान्यता आहे.